मोरयाचा जयघोष व गुलाल पेढ्यांच्या उधळणीत तासगावचा रथोत्सव उत्साहात, हजारो गणेश भक्तांची उपस्थिती. गुलाल पेढ्यांची उधळण, मोरया मोरया असा तरुणाईचा जयघोष व हजारो गणेश भक्तांच्या साक्षीने तासगावचा दोनशे पंचेचाळीसवा ऐतिहासिक रथोत्सव रविवारी उत्साहात संपन्न झाला. गणेश भक्तांच्या उपस्थितीने तासगाव शहर फुलून गेलं होतं. सकाळी सहा वाजल्यापासून गणपती मंदिरात दर्शनासाठी भक्तांची झुंबड उडाली होती. पटवर्धन संस्थानच्या दीड दिवसाच्या गणेश मूर्तीचे विसर्जन पावणे चार वाजता झाले. पोलिसांच्या चोख बंदोबस्तामुळे कोणताही अनुचित प्रकार न होता रथोत्सव सुरळीत पार पडला. तासगावच्या वाहतूक विभागाने वाहतुकीची उत्तम व्यवस्था ठेवली होती. तासगावचा गणपती उजव्या सोंडेचा असून तो नवसाला पावतो अशी महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातही ख्याती आहे. गणपती पंचायतन व पटवर्धन संस्थानच्या या रथोत्सवास दोनशे पंचेचाळीस वर्षांची परंपरा आहे. शहाण्णव फुटी गोपूर, तीन मजली, तीस फूट उंचीचा व चार चाकी रथ गणेश भक्तांनी दोरखंडाच्या साहाय्याने ओढण्याची महाराष्ट्रातील एकमेव परंपरा आहे. सार्वजनिक रथोत्सवाची सुरुवात परशुरामभाऊ पटवर्धन यांनी लोकमान्य टिळक यांच्या अगोदरच तासगाव येथून केली होती. सर्व जाती धर्मातील लोकांनी एकत्र येऊन हा रथ ओढण्याची परंपरा आहे. कोणताही भेदभाव न होता हा रथोत्सव सामाजिक ऐक्याची प्रेरणा देतो. शनिवारी वाजत गाजत तासगाव संस्थानच्या दीड दिवसाच्या शाडूच्या मातीच्या मूर्तीची मोठ्या उत्साहात प्रतिष्ठापना झाली. तर रविवारी सकाळी राजवाड्यात श्रीमंत राजेंद्र पटवर्धन व डॉक्टर आदिती पटवर्धन यांच्या हस्ते आरती झाली. दुपारी एक वाजता वाद्यांच्या गजरात पालखीमधून मातीच्या मूर्तीचे व ऐतिहासिक एकशे पंचवीस किलोच्या पंचधातूच्या मूर्तीचे राजवाड्यात आगमन झाले. पालखीसमोर पारंपरिक गोंधळी, होलार व कैकाडी समाज मानाने वादन करीत होता, तर संस्थानची गौरी हत्तीन दिमाखात डोलत चालत होती. गणेश मूर्ती मंदिरात आल्यावर तिची विधिवत पूजा अर्चा करण्यात आली. आरतीनंतर दोन्ही मूर्त्या पालखीत ठेवण्यात आल्या. संस्थानचा रथ केळीचे खुंट, फुलांच्या माळा व नारळाच्या तोरणांनी सजवला होता. नवसाला पावणारा गणपती अशी ख्याती असल्याने रथास तोरण बांधण्यासाठी गणेश भक्तांची झुंबड उडाली होती. गणेश मंडळांसह अनेकांनी मंदिराबाहेर प्रसाद वाटपाचे स्टॉल उभारले होते. रथासमोर अनेक झांज पथक व गोविंदा मंडळांनी आपल्या कला सादर करत रथास मानवंदना दिली. मातीच्या व पंचधातूची मूर्ती रथामध्ये ठेवण्यात आली. पटवर्धन कुटुंबियांनी आरती म्हटल्यानंतर एक वाजून तीस मिनिटांनी रथोत्सवास सुरुवात झाली. झांज पथकाचा ठेका, मोरया मोरया असा जयघोष व गुलाल पेढ्यांच्या उधळणीत रथ ओढण्यास सुरुवात झाली.
रथाचे सारथ्य पटवर्धन कुटुंबियांनी केलं. दुपारी एक नंतर भाविकांमध्ये वाढ झाली. गणपती बाप्पा रथात बसवून मंदिरापासून एक किलोमीटर अंतरावर असलेल्या काशी विश्वेश्वर मंदिरात आपले वडील भगवान शंकर यांना भेटण्यास जातात. त्या ठिकाणी दोघांची भेट होते. भेट झाल्यानंतर पंचधातूची व शाडूची मूर्ती कापूर ओढ्यानजीक विहिरीपर्यंत जाते. त्यानंतर आरती करून शास्त्रशुद्ध पद्धतीने मातीच्या मूर्तीचे तेथे विसर्जन झालं. त्यानंतर रथाचा परतीचा प्रवास सुरू झाला. पाच तास रथोत्सवाची मिरवणूक चालली व दोनशे पंचेचाळीसवा तासगावचा ऐतिहासिक रथोत्सव उत्साहात व शांततेत पार पडला. रथोत्सवास उत्पादक शुल्क मंत्री शंभूराज देसाई, खासदार विशाल पाटील, माजी खासदार संजय पाटील, युवा नेते प्रभाकर पाटील, युवा नेते रोहित पाटील यांनी भेट देऊन पाहणी करीत गणेश भक्तांना शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी संस्कृती संजय माने. श्री गणरायाच्या आशीर्वादाने आणि छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या तासगाव भूमीत मी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रसिद्ध असलेले व तासगावकरांचे श्रद्धास्थान असलेले श्री श्रींचे हे दोनशे पंचेचाळीसावा रथ उत्सव येथे साजरा होत आहे. पेश पुण्याच्या पेशवे दरबारात सहसेनापती म्हणून असलेल्या परशुराम भाऊ पटवर्धन हे गणपतीपुळ्याच्या गणपतीचे निस्सीम असे भक्त होते. त्यामुळे त्यांनी तासगाव येथे उजव्या सोंडेच्या गणपतीची प्रतिष्ठापना केली. त्या मूर्तीसमोर वसलेले सात मजली गोपुर हे प्रसिद्ध आहे. रथोत्सवामध्ये लोखंडी रथ हा वापरला जातो. लाखो भाविकांच्या उपस्थितीत हा रथ गणपती मंदिर ते काशी विश्वेश्वर मंदिर सुमारे पाचशे मीटर या अंतरावर दोन खंडांच्या सहाय्याने ओढला जातो. महाराष्ट्राबरोबर कर्नाटक येथून सर्व भाविक या रथोत्सवासाठी उपस्थित असतात.
आज तासगावचा दोनशे पंचवीसावा रथोत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. ऐतिहासिक आणि पारंपरिक अशा या रथोत्सवाचे देशभर ओळख आहे. आज दोनशे पंचेचाळीसावा रथोत्सव साजरा होत असताना पोलीस प्रशासन आणि पालिका प्रशासन, अन्य प्रशासनाने येणाऱ्या भाविकांची चांगल्या पद्धतीने काळजी घेतलेली आहे, दक्षता घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे विश्वस्तांनीही यात्रेची, रथोत्सवाची चांगल्या पद्धतीने तयारी करून घेतलेली आहे. या येथे पाहता आज आपण इथं पाहतोय तर या ठिकाणी मोठ्या संख्येने गणेश भक्त उपस्थित राहिलेला आहे.